पालघर जिल्हा सायबर गुन्हेमुक्त करण्याच्या मनोदय पाठोपाठ जिल्हा दोन महिन्यातच स्वच्छ, दुर्गंधीमुक्त करण्याच्या दृष्टीने प्लास्टिक बंदीची काटेकोर अंमलबजावणी करण्याचा निर्धार पालकमंत्री गणेश नाईक यांनी पालघर येथील जनता दरबारमध्ये व्यक्त केला. ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हद्दीत प्लास्टिक मुक्ती करू शकणार नाही त्यांचे शासकीय अनुदान बंद करण्यात येईल असे सज्जड दम देखील भरले. पालघरचे पालकमंत्री स्वीकारल्यानंतर दुसऱ्या जनता दरबाराचे आयोजन जिल्हा नियोजन भवनात करण्यात आले होते. त्याप्रसंगी पालकमंत्री उपस्थितांना संबोधित करत होते. राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करताना थेट घोडबंदर वर्सोवापासून पालघर जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत प्रवास करताना राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा व विविध ग्रामपंचायतींच्या हद्दीमध्ये साचलेल्या कचऱ्याचे ढिगारे पाहून आपण व्यथित झाल्याचे पालकमंत्री यांनी सांगितले. तर पालघर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये स्वच्छता तसेच दुर्गंधीमुक्त करण्यासाठी पालघर स्वच्छ व प्लास्टिक मुक्त जिल्हा अभियानाचा शुभारंभ केला. पुढील दोन महिन्यात याची प्रभावी अंमलबजावणी न झाल्यास ग्रामपंचायतींचे शासकीय अनुदान बंद करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. तर परिसरातील स्वच्छता राखण्यासोबत जिल्हा दुर्गंधीमुक्त करण्यासाठी उपाय सुचविताना पालकमंत्री यांनी पावसाच्या पाण्याचा तसेच सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था करण्याची सूचना ग्रामपंचायतींना दिली. तर सांडपाण्यापासून दुर्गंधी दूर करण्यासाठी त्यांनी केळीची लागवड करण्याच्या सूचना देखील दिल्या. तळ कोकणात सुरंगी झाडांना उष्माच्या दोन महिन्यात येणाऱ्या सुगंधी फुलांमुळे परिसर प्रफुल्लित होत असतो. या धर्तीवर पालघर जिल्ह्यात वन विभागातर्फे किमान पाच हजार सुरंगीची झाडं लावण्याचा मनोदय वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबारात जाहीर केले. तर गणेश नाईक यांनी आपल्या महाविद्यालयीन दिवसाच्या काळात धूम्रपान करण्यासाठी दूरवर आडोशाला जाण्याची पद्धत होती. नंतर समाजात वावरताना ती व्यक्ती किमान दोन अनेकदा चूळ भरून पुढे येत असत. पण सद्यस्थितीत महाविद्यालयाचे विद्यार्थीच नव्हे तर शालेय विद्यार्थी देखील सिगरेट राजरोसपणे ओढताना दिसत असून अनेकदा त्यामध्ये नशा देणाऱ्या अंमली पदार्थाचं सेवन होत असल्याचे दिसून येत असल्याचे पालकमंत्री यांनी सांगितले. यावर रोख लावण्यासाठी पोलीस अधीक्षक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत शाळा महाविद्यालयांसमोर असणाऱ्या पानटपऱ्या यांच्यावर छापे टाकून जिल्हा पुढील दोन महिन्यात नशामुक्त करावा अशा प्रकारच्या सुप्त सूचना दिल्या. तर दुष्टाला दुष्टाप्रमाणेच वागणूक द्यायला हवी असे सांगत ही कारवाई करताना कोणी वरिष्ठांची शिफारस आणल्यास त्यांना माझ्याशी बोलण्यास सांगा असे गणेश नाईक यांनी जाहीरपणे सांगितले.
कृपया लक्ष असू द्या. या ठिकाणी एक अनाउन्समेंट आहे आणि ग्रामस्थ बंधू भगिनींना.